राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar. शरद पवारांनी सत्तावीस वर्षांच्या एका समलिंगी तरुणाची आपल्या पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्तेपदी निवड केली. या मागच्या पवारांच्या पुरोगामी भूमिकेची बरीच चर्चा होती, पण कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला हा सत्तावीस वर्षांचा उच्च शिक्षित तरुण नक्की आहे तरी कोण? परदेशात शिक्षण घेऊन देखील राजकारणात नक्की याला काय काम करायचं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्तेपदी निवड झाल्यानंतर आम्ही थेट या तरुणाशी बोलणं केलं. यावेळी तो तरुण नक्की काय म्हणाला, राजकारणात कोणते बदल त्याला करायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात बारामतीकर पवारांचं चांगलंच वजन आहे. आता याच पवारांमध्ये पक्ष विभागला गेला, पण हार मानतील ते sharad pawar कसले? लोकसभा निवडणुकीत आपल्या वाट्याला आलेल्या एकूण दहा पैकी आठ जागा जिंकून शरद पवारांनी आपली ताकद परत एकदा दाखवून दिली. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शरद पवारांनी पुन्हा एकदा चांगलीच कंबर कसली आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांसह खुद्द sharad pawar आणि सगळीच यंत्रणा कामाला लागली आहे. आता यावर चर्चा होतीये ती पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्ते पदावर निवड झालेल्या एका सत्तावीस वर्षीय समलिंगी तरुणाची. तर या तरुणाचं नाव आहे Anish Gawande. सध्या मुंबईत राहत असलेले आणि परदेशात शिक्षण घेतलेले अनिश यांची निवड करण्यामागच्या पवारांच्या भूमिकेचं कौतुक होते. पण ही निवड झाल्यानंतर आम्ही Anish Gawande यांच्याशी संपर्क केला. त्यांच्याशी बोलणं केलं असता मला सुरुवातीपासूनच राजकारणात येण्याची इच्छा होती असं त्यांनी बोलून दाखवलं. पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपली ओळख असली तरी देखील अजून बरेच प्रश्न आपल्या समोर उभे आहेत. त्या प्रश्नांबाबत तरुणांमध्ये जागृती करण्याचा आणि त्यावर उपाय शोधण्याचा, कृती करण्याचा माझा मानस आहे असं ते म्हणाले. घरची कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना अनिश यांनी राजकारणात यायचं ठरवलं. यावर ते म्हणतात की माझ्या या निर्णयाला घरातून कसलाही विरोध झाला नाही, उलट घरच्यांच्या पाठिंब्याशिवाय मला काम करायला ताकद मिळाली नसती. विद्यार्थी दशेत असल्यापासून अनेक कामानिमित्त मी सुप्रिया सुळे यांच्याशी संपर्कात होतो. माझी काम करण्याची धडपड बघून त्यांनी मला ही संधी दिली. मी समलिंगी असलो तरी फक्त समलिंगी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी माझी निवड झालेली नाही. मी महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्या विषयांवर तितक्याच ताकदीने बोलू शकतो. आपल्याकडच्या तरुणांमध्ये राजकारणाबाबत बरीच निराशा आणि निष्क्रियता दिसून येते. म्हणूनच मी परदेशात शिकून देखील मोठ्या पगाराची नोकरी न करता राजकारणात यायचं ठरवलं असं अनिश सांगतात. Anish Gawande हे राष्ट्रीय प्रवक्तेपद सांभाळणारे देशातील पहिले समलिंगी तरुण ठरले आहेत. एल जी बी टी समुदायासाठी काम करणाऱ्या पिंक लिस्ट इंडिया संस्थेचे ते प्रमुख आहेत. पिंक लिस्ट इंडियाची स्थापना दोन हजार एकोणीस मध्ये झाली. कम्युनिटीचे प्रश्न देखील तितकेच महत्वाचे असल्याने आपले राजकीय प्रतिनिधी त्यावरती काय बोलतात, त्याच्यावरती काय भूमिका घेतात यावर आता मी त्यांना प्रश्न विचारू शकतो असंही गावंडे म्हणाले.
पण अनिश यांची जास्त चर्चा होते ती त्यांच्या उच्च शिक्षणामुळे. तर अनिश काय आणि कुठे शिकलेत, चला सांगते. अनिश गावंडेंनी न्यूयॉर्क मधील कोलंबिया विद्यापीठातून तुलनात्मक साहित्यात पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून रोड्स शिष्यवृत्ती मिळवली. तसेच अनिश यांनी फ्रेंच, मराठी आणि इंग्रजी या भाषांवर देखील काम केलं आहे. परदेशी विद्यापीठात शिकत असताना सुद्धा अनिशनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी अनेक चळवळींमध्ये काम केलं. त्याचा फायदा देखील त्यांना राजकारणात नक्कीच होईल. मुळात सखोल अभ्यास करण्याची सवय, नेतृत्व गुण, व्यासंग, निर्भीडपणे प्रश्न मांडण्याचा गुण, उत्तम संभाषण कौशल्य या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत आणि याचा त्यांना राजकारणात फायदा देखील होईल. पण अनिश यांनी त्यांच्या कामाची सुरुवात ही काँग्रेसपासून केली होती. परदेशात शिक्षण घेत असतानाच महाराष्ट्रात येऊन त्यांनी काही वेळ काँग्रेस आणि विशेषतः अशोक चव्हाण यांच्यासोबत काम केलं होतं. त्यानंतर पुन्हा काही वर्षे परदेशात शिक्षण घेतल्यानंतर ते भारतात आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत काम चालू केलं. पण आपण करत असलेल्या कामामुळेच पक्षाने आपल्याला ही संधी दिली आहे आणि आपण त्याला पुरेपूर न्याय देऊ असं त्यांनी सांगितलं. परदेशी शिक्षण, समलिंगी, फक्त सत्तावीस वर्ष एवढं कमी वय, या सगळ्या ओळखींभोवती त्यांची चर्चा फिरत असली तरी मी सगळ्या बाबींवर तितकीच अभ्यासू भूमिका घेऊ शकतो हे त्यांना ठळकपणे नमूद करायला लागतं. मंडळी, या बदलांकडे तसंच राजकारणात येण्याच्या तरुणांच्या इच्छेकडे तुम्ही कसं बघता हे कमेंट करून नक्की कळवा. शिवाय आझाद मराठीकडून तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर माहिती ऐकायला आवडेल हे देखील आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.